नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून नियोजन समितीची स्थापना करण्यात आली असून या नियोजन समितीची उद्या मुंबईमध्ये बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या मोठ्या पिछेहाटीनंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती सज्ज झाली असून याच पार्श्वभूमीवर महायुतीनं निवडणुकीच्या तयारीसाठी नियोजन समितीची स्थापना केली आहे. या नियोजन समितीमध्ये भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन अशा सहा सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. या समितीत नेमका कुणाचा समावेश करण्यात आलाय पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड हे या नियोजन समितीचे अध्यक्ष असतील. भाजपाकडून या समितीत राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे आणि विधान परिषद आमदार योगेश टिळेकर समितीमध्ये असतील. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आशिष कुलकर्णी यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अनिकेत तटकरे आणि संजय घोडगे यांचा या समितीमध्ये समावेश असेल. दरम्यान आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची रणनीती ठरवण्यामध्ये या नियोजन समितीचा मोठा भाग असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.